डॉक्टर उपासनी आमचे जे भागवतातील गुरु आहेत ना, त्यांनी केलेले हे काव्य आहे. नागफणीवर कृष्ण नाचला यमुनेच्या डोही, यमुनेच्या डोही. अशी अलौकिक लीला कधी कुणी पाहिलीच नाही, पाहिलीच नाही. कालिंदीच्या पात्री होता डोह एक खोल, डोह एक खोल. तेथे राही सर्प कालिया आणि संकुल, आणि संकुल. शरण येऊनी नाग स्त्रिया त्या विनविती कृष्णाला, विनविती कृष्णाला. पती आमुचा दंड पात्र परिशिक्षा आम्हाला, शिक्षा आम्हाला.